आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला यंदा चंद्रपूर जिल्ह्याचा निकाल एकोणनव्वद पूर्णांक सतरा टक्के लागला तो मागील वर्षी त्र्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद टक्के होता मागील वर्षीच्या तुलनेत यंदा चार पूर्णांक बहात्तर टक्क्यांनी निकालात घसरण झाली आह यंदाही मुलींनीच बाजी मारली असून मुलींच्या निकालाची टक्केवारी ब्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर इतकी तर मुलांच्या निकालाची टक्केवारी पंच्याऐंशी पूर्णांक एकोणसत्तर टक्के इतकी आहे जिल्ह्यातील इतर तालुक्याच्या तुलनेत राजुरा तालुक्यानं आघाडी घेतली असून निकालाची टक्केवारी पंच्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास टक्के इतकी आहे तर सगळ्यात कमी निकाल चिमूर तालुक्याचा लागला असून निकालाची टक्केवारी अडुसष्ट पूर्णांक त्र्याहत्तर इतकी आहे नागपूर बोर्डाच्या निकालाच्या क्रमवारीत चंद्रपूर जिल्हा तिसऱ्या क्रमांकावर आहे शिक्षण संशोधन आणि प्रशिक्षण या क्षेत्रामध्ये परस्पर सहकार्य वाढवून शैक्षणिक देवाणघेवाण आणि आंतरराष्ट्रीय समज दृढ करण्यासाठी चंद्रपूर वन प्रशासन विकास आणि व्यवस्थापन अकादमी आणि युनिव्हर्सिटी ऑफ वेस्ट इंग्लंड ब्रिस्टल यांच्यात एक सामंजस्य करार करण्यात आला आहे महाराष्ट्र राज्य वन विभागाच्या संदर्भात महत्वाच्या संशोधन क्षेत्राची ओळख पटवून त्यामध्ये ब्रिस्टलच्या संशोधकांचे तांत्रिक आणि शैक्षणिक सहकार्य घेण्यात येईल चंद्रपूर वन घेतल्या जाणाऱ्या निवडक अभ्यासक्रमांना ब्रिस्टलकडून मान्यता मिळवण्यासाठी शक्यता तपासण्यात येईल डॉक्टर मार्क एव्रार्ड यांनी चंद्रपूर वन अकादमीतील प्रशिक्षण अभ्यासक्रमाची गुणवत्ता अद्ययावत प्रशिक्षण सुविधा आणि वातावरणाची प्रशंसा केली दोन्ही संस्थांमधील भविष्यातील सहकार्याबद्दल समाधान व्यक्त केले या करारामुळे चंद्रपूर अकादमीतील शैक्षणिक आणि संशोधनात्मक कार्यक्षमता वाढीस लागेल आणि प्रशिक्षणार्थींना आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्ञान आणि अनुभव प्राप्त होण्यास मदत होणार आहे जिल्ह्यात काही दिवसांच्या आधी अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली या अवकाळी नैसर्गिक संकटाचा तडाखा उन्हाळी धान पिकांसोबतच मक्का भाजीपाला पिकांना बसला आहे या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी चिंतातूर झाला आहे पिकांचे झालेले नुकसान पाहता शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने केली जात आहे चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातील कळमना आणि ब्रह्मपुरी तालुक्यातील वांद्रा या गावाची उपक्रमशील गाव अशी जिल्ह्यात ओळख आहे या गावात राबवण्यात आलेल्या विविध उपकरणांची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील जिल्हास्तरीय स्मार्ट ग्राम पुरस्कार जाहीर करण्यात आला या दोन्ही गावांनी संयुक्तपणे प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे जिल्हा परिषदार सभागृहात राष्ट्रीय राज दिनाचं औचित्य साधून या पुरस्काराचे वितरण करण्यात आले राज्य शासनाच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेत चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी राज्यातून सर्वोत्कृष्ट ठरले आहेत जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या नेतृत्वात चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणतीस गुण मिळवत चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयाने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला नागरिकांची कामे जलत गतीने पूर्ण होणे आणि शासन प्रशासन तसंच नागरिकांमधील विश्वास वृद्धिंगत होणे या उद्देशाने शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा मोहीम हाती घेण्यात आली होती या मोहिमेच्या पहिल्या टप्प्याचे मूल्यमापन महाराष्ट्र दिनी जाहीर करण्यात आले यात उत्कृष्ट जिल्हाधिकारी कार्यालय श्रेणीत चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयाने बाजी मारली तर द्वितीय क्रमांक जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर तृतीय जिल्हाधिकारी जळगाव चतुर्थ जिल्हाधिकारी अकोला आणि पाचवा क्रमांक जिल्हाधिकारी नांदेड यांनी पटकावला चंद्रपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांची बीड जिल्हाधिकारीपदी नियुक्ती झाली असून त्यांच्या जागी जालन्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग यांची चंद्रपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारीपदी अधिकारी नियुक्ती करण्यात आली आहे जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ अशोक उईके यांच्या संकल्पनेतून आणि जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांच्या पुरस्काराने जिल्हा प्रशासनाने इरई नदी खोलीकरण मोहीम जिल्ह्यातील सर्व नागरिकांच्या सहभागाने राबवण्याचे उद्दिष्ट हाती घेतले आहे ही मोहीम पंचवीस एप्रिल ते जून दरम्यान राबवण्यात येणार असून यामध्ये नदीतील गाळ काढण्यात येणार आहे आताच आपण ऐकलं प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले वाचक स्वरूता स्वाती सोनपेटकर यांचा